आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक किसनदादा साबळे पाटील यांच्या प्रेरणेने आपण सुरू केलेला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमासाठी उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर माननीय सभापती वनिता गोरेताई, माजी सभापती, आपले आदरणीय आणि सर्वांच्या जवळचे किरण नाना उपस्थित, इथे सर्वजण जे उपस्थित आहेत ते त्यांना मी लहानपणापासून ओळखते, त्यामुळे पदं सांगायला थोडंसं ऑड वाटतंय, मी पदं न सांगता बोलते. प्रभाकर दादा असतील, बबन दादा असतील आणि इथे उपस्थित किसनवीर साखर कारखान्याचे संचालक सचिनजी जाधव असतील, तसेच या इथे व्यासपीठावर व्यासपीठ चालक दत्तात्रय पवार, भजन मंडळ आणि या सर्वांच्या कार्यक्रमाचे संयोजक विजय पवारजी आणि इथं उपस्थित सर्व मातासम भगिनी बंधू तसेच सर्व ज्येष्ठ मान्यवर, कार्यक्रमासाठी पूर्ण तयारी करणारं पारायण मंडळाचं कार्यकर्त्यांचं सर्व ज्येष्ठ जे उपस्थित आहेत, तसेच सर्व मान्यवर आणि ज्येष्ठ गावकरी सर्वांना सर्वप्रथम मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. दिवाळीच्या शुभेच्छाच्या बरोबरच मी सांगू इच्छिते की आपण जेव्हा पहिल्या आंघोळीच्या दिवशी पारायण सोहळा सुरू करतो आणि तो 7 दिवस चालवतो, या कार्यक्रम हीच एक आपली एक प्रेरणा आहे. आपण पाहतो की आता बऱ्याच जणांनी सांगितलं, कदाचित काही गोष्टी त्यातल्या रिपीट होतील, तरी पण मी बोलते की पारायण सोहळा सुरू करणं ही मोठी गोष्ट नाही, पण तो सलग चालवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण आपली निमंत्रण पत्रिका जरी बघितली तरी जेवढे लोक आहेत त्याच्यामध्ये सहभागी आणि ज्या सर्व जितक्या लोकांना आपण इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे त्यामध्ये नक्कीच पारायण मंडळाचं आणि खास करून नानांचं खूप सारं श्रेय आहे. नानांची टीम आज इथे काम करते आहे. गेले 44 वर्ष हा सोहळा चालू आहे. पहिले 21 वर्ष आपले स्वर्गीय किसनदादांनी हा सोहळा सुरू केला आणि तो चालवला. त्याच्या पुढचे आता 23 वर्ष झाले तो सोहळा नानांच्या प्रेरणेने आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडतोय. आणि नानांची अजून एक गोष्ट नाही आत्ताच माहिती पडली की आत्ता ही पिढी ज्यांना मी समोर पाहते, 1-2 जणांचं नाव घेणं थोडं चुकीचं होईल कारण सगळ्यात जवळचे आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्या पुढची पण पिढी त्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व करून घेतात. कदाचित नानांच्या या स्वभावामुळे आपल्या ज्या गावातले वृक्ष, वटवृक्ष जो मोठा झाला आणि त्याच्या फांद्या आमच्यासारख्या ज्या बाहेर पडल्यात त्यांना मुळाशी घट्ट धरून ठेवण्यासाठी त्यांनी नक्कीच उपाययोजना केल्यासारखं असं मला वाटतं की व्हॉट्सॲप ग्रुप असतील ज्याच्यामधून सगळ्यांना कनेक्ट करून ठेवलेलं आहे किंवा कार्यक्रमाच्या अध्यक्षतेसाठी किंवा इतर कार्यक्रमांसाठी बोलावून त्यांच्यासाठी त्यांच्याही वेळ देणं ही गोष्ट नक्कीच प्रेरणादायी आहे. वैयक्तिक बोलायचं म्हटलं तर नाना प्रत्येकालाच मदत करतात. थोडं पारायण सोहळ्याच्या पलीकडे जाऊन बोलते नाना. कधी खूप व्यासपीठावर मला तुम्हाला धन्यवाद द्यायची वेळ नाही आली, पण मी आज तुम्हाला व्यासपीठाच्याकडून धन्यवाद देते की वैयक्तिक आयुष्यात असू दे, सामाजिक आयुष्यात असू दे, प्रत्येक गावातल्या व्यक्तीशी जोडून ठेवणं आणि त्यांच्या अडीनडीला उपस्थित राहणं. जसं की आता जरी मी अधिकारी असेल तरी पण जेव्हा बदली असते किंवा इतर बाकीचे विषय असतात त्यावेळेला नाना नक्कीच उपस्थित असतात. माझा सिलेक्शन झालं तेव्हा सत्कार करण्यासाठी ते पुण्याला आलेले होते, ते मी विसरणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या याच्यातून धन्यवाद देते. कार्यक्रमाच्या आणखी एक गोष्ट सांगायची म्हटलं तर 3 वर्ष ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मी पण अटेंड केलेला आहे. साधारण 5वी ते 7वीमध्ये 2001 ते 3 ही जी लहान मुलं बसली आहेत यांच्यामध्येच आम्ही बसायचो. आणि ह्याला पूर्वीपासून परंपरा पण आहे. माझे आजोबा भिगू नाना, म्हणजे विलासराव साबळेंचे मुलगी म्हणण्यापेक्षा भिगू नानांचे नात म्हणण्यात मला जास्त अभिमान वाटतो. आणि ते पण माझे आजोबा हे पण आपले जी पूर्वीची किसनदादा यांच्या काळातली जी मान्यवर लोकं होते त्यांच्यामध्ये असायचे आणि त्यांचाही तेवढा एक आध्यात्मिक जोड होती आणि त्याचा कुठेतरी एक वारसा म्हणून का होईना आमच्या सगळ्यांच्यात ती गोष्ट आली. म्हणजे वाढत्या वयामध्ये ज्यावेळेला आम्ही इथे असायचो त्यावेळेला सकाळी काकड आरती आणि संध्याकाळी कीर्तन आणि ज्ञानेश्वरी वाचन अशा तिन्ही गोष्टी अटेंड केलेल्या असायच्या. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक बोलू इच्छिते की आता प्रभाकर दादांनी सांगितलं किंवा सचिन दादांनी सांगितलं त्याप्रमाणे अध्यात्माची जोड आता प्रभाकर दादा म्हटले की आत्ता मी वाचन सुरुवात केली आहे, किंवा सचिन दादा म्हटले की जे काय त्यांची भक्ती आहे ते ते जेवण वाढण्यामध्ये, देवाला नमस्कार करण्यामध्ये, लोकांची सेवा करण्यामध्ये ते मांडतात. तर नक्कीच प्रत्येकासाठी भक्ती ही वेगळी असते. आपल्यातल्या इथल्या ज्या माता समूह व्यक्ती इथे बसलेल्या आहेत त्या आपल्या वारीला जातात किंवा बरेच जण आपल्यातली वारीला जातात, तर प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते. तहसीलदार म्हणून काम करताना आपण जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले ह्या उक्तीचा, तुकाराम महाराजांच्या उक्तीचा हे वापर करून जिथे शक्य तिथे आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. लोकांना वेगवेगळे अनुभव असू शकतात, परंतु नियमांना बांधील राहून जिथे आपल्याला शक्य आहे तिथे लोकांना मदत करणे, खास करून त्यावेळेला ज्या वेळेला निर्णय दोन्ही बाजूने करता येऊ शकतो, ज्या वेळेला कायदे मोडता येतात, परंतु त्यावेळेला खरंच परिस्थिती काय आहे आणि जस्टिस किंवा न्यायिक बाजू कोणती आहे हा विचार करून दंडाधिकारी पॉवर खाली.